नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली एक्सक्लुझिव्ह माहिती ही सध्या समोर आलेली आहे. 10 मुद्द्यांमधनं आणि काही प्रकरणांमधनं ही पूर्ण स्टोरी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. महत्त्वाचे 10 मुद्दे याच्यामध्ये आहेत. कशी झाली आहे संतोष देशमुख यांची हत्या यातले काही 10 मुद्दे आपण आज चर्चेत घेतो आहोत. पहिला मुद्दा आहे, 6 डिसेंबरला आवादा एनर्जी पवनचक्की प्रकल्पात खंडणी मागण्यासाठी गेलेल्या सुदर्शन घुलेची सुरक्षा रक्षकाला मारहाण झाल्याची माहिती पुढे येते. त्याचबरोबर दुसरा मुद्दा जो आहे तो भांडण सोडवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख हे गेले असताना वाद हा वाढलेला होता, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा, खंडणी मागणाऱ्या आरोपींना मारहाण आणि वादाचे व्हिडिओ हे व्हायरल करण्यात आलेले होते. अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी येतोय. खंडणी मागणाऱ्या आरोपींना जी मारहाण झालेली होती त्या मारहाणीचे आणि त्या वादाचे व्हिडिओ व्हायरल झाले, स्टेटस ठेवण्यात आले आणि त्याचा राग डोक्यात घेऊन मग आरोपींनी पुढील कारनामा, पुढील कारवाई, पुढील घटना घडवून आणली असं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर 6 डिसेंबरला वाढदिवशी मारहाण झाल्याचा राग मनात ठेवून प्रतीक घुलेने संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि 6 डिसेंबर रोजी हे अपहरण झाल्याची माहिती समोर आहे. पाचवा मुद्दा, 9 डिसेंबरला केज ते मांजरसुंबा हायवेवर दुपारी संतोष देशमुख यांचं अपहरण झाल्याची माहिती ही समोर येते. सहावा मुद्दा, आरोपी सिद्धार्थ सोनवणेनं सुदर्शन घुले आणि साथीदारांना संतोष देशमुखचं लोकेशन हे सांगितलं होतं. त्यामुळे सिद्धार्थ सोनवणे हा देखील या संपूर्ण कटामध्ये सहभागी असल्याचं सध्या समोर येत आहे. त्याच्यावरती देखील गुन्हे दाखल झालेले आहेत. सातवा मुद्दा, अपहरणानंतर आरोपी सुदर्शन घुले आणि साथीदारांकडून फायटर, गॅस पाईप आणि काठीने मारहाण केल्याचे काही वस्तू या सांगितल्या जातात. संतोष देशमुख यांना फायटर, गॅसचा पाईप आणि काठी अशा हत्यारांनी मारहाण केल्याचं समोर येतं. आठवा मुद्दा, जयराम चाटेने व्हॉट्सअपवरील मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करून मारहाणी आधीचा व्हिडिओ दाखवला असं देखील सांगितलं जातं. जयराम चाटे यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि मोकारपंथी नावाचा व्हॉट्सअपवर त्यांचा ग्रुप होता आणि या ग्रुपवरती व्हिडिओ कॉल करून या मारहाणी आधीचा व्हिडिओ हा दाखवला गेल्याचं समोर येत आहे. त्याचबरोबर नववा मुद्दा जो आहे तो 16 ते 19 वयोगटातील 4 ते 5 जणांनी काही वेळ हा व्हिडिओ कॉल पाहिला असं देखील सांगितलं जातं. 4 ते 5 मंडळी यामध्ये जे 16 ते 19 वयोवर्ष गटातील आहेत आणि त्यांनी काही वेळ हा व्हिडिओ कॉल पाहिला असं देखील प्रथमदर्शनी समोर येत आहे. आणि दहावा आणि शेवटचा मुद्दा, संतोष देशमुखांना झालेल्या मारहाणीमध्ये प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे प्रमुख आरोपी आता समोर आलेले आहे. मंडळी, एबीपी माझा यांच्या वतीने हे 10 मुद्दे प्रकाशित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर हत्येची माहिती ही एक्सक्लुझिव्ह माहिती समोर आलेली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येची एक्सक्लुझिव्ह माहिती ही पुढे आलेली आहे. त्याचबरोबर कशी झाली आहे संतोष देशमुख यांची हत्या हे आपण पाहिलेलं आहे. आरोपींनी पोलिसांना ही माहिती दिली असल्याचं देखील या संपूर्ण प्रकारात समोर येत आहे. आरोपींनी स्वतः पोलिसांना ही माहिती दिलेली आहे. आवादा एनर्जी प्रकल्पाच्या वादातून संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचं या संपूर्ण प्रकरणात निष्पन्न झालेलं आहे. गॅसचा पाईप, काठी आणि फायटर अशा हत्याराने अमानुष पद्धतीनं मारहाण करून ही हत्या झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ कॉल केलेला होता. मोकार पंती नावाचा हा व्हॉट्सअप ग्रुप असल्याचं देखील समोर येत आहे आणि या हत्येचा व्हिडिओ या माध्यमातून दाखवण्यात आल्याचं देखील समोर येत आहे. त्याबरोबर 16 ते 19 वयोगटातल्या 4 ते 5 जणांनी हा व्हिडिओ कॉल पाहिला असल्याचं देखील या प्रकरणात सांगितलं जात आहे. तर अपहरण झाल्यानंतर स्कॉर्पिओ गाडी मागे जयराम चाटेची गाडी देखील होती हे देखील यामधनं समोर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली हे सगळं प्रकरण या 10 मुद्द्यांच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.